जय श्री कृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर बघा, इकडे चटपटीत आणि अगदी रुचकर झटपट असे लिंबाचे लोणचे तयार आहे आणि अगदी कमी वेळात हे तयार होते आणि कमी साहित्यामध्ये, तर खूपच हे चवीला भन्नाट होते. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले आणि कशा पद्धतीने केले आहे हे आपण या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे मी जवळजवळ अर्धा किलो लिंब घेतलेली आहे, 20 ते 22 लिंब आहेत. तर खूप छान ताजी आणि रसरशीत अशी ही लिंब आहेत. तर बघा, खूपच सुंदर आहेत लिंब आणि ही धुवून आणि एकदम कोरडी करून घेतलेली आहे. स्वच्छ कोमट पाण्यात, थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आणि त्याच्यामध्ये धुतली आणि त्याच्यानंतर थोडा वेळ फॅनच्या हवेखाली सुकवली आणि प्रत्येक लिंबू कोरड्या फडक्याने पुसून घेतलेला आहे. तर चला आता आपण हे कट करून घेऊया. तर असे एका लिंबाचे 2 भाग करणार. हे लिंबू आडवं चिरायचं, उभं चिरायचं नाही, त्यामुळे आपल्याला त्याच्यातले बी काढण्यासाठी वेळ लागत नाही किंवा पटकन निघले जातात. तर अशा पद्धतीने ही लिंब चिरून घ्यायची. एका लिंबाचे 2 भाग करायचे आणि सगळे बी मधल्या बाजूलाच असतात बघा. एखादी टोकदार वस्तू घेऊन आपण किंवा छोटा चाकू घेऊन हे असे सगळे बी त्याचे काढून घ्यायचे. अशा पद्धतीने बी काढले ना, एकही बी त्याच्यामध्ये राहत नाही. तर अशा पद्धतीने हे सगळे बी काढून घेऊया. तर बघा, एकदम इझी निघतात हे बी, जराही त्रास होत नाही काढायला किंवा त्याचा जे बी काढतो ना तेव्हा त्याच्यातून रस पण गळत नाहीये, फक्त बीच बाहेर निघले जातात. तर अशा पद्धतीने लिंबू कापून तुम्ही बी काढण्याचा प्रयत्न करायचा किंवा बी काढून घ्यायचे. तर एकदम छान आता जवळजवळ सगळे काढून होत आहेत. त्याच्यानंतर आपण मग ह्या फोडी कट करून घ्यायच्या. तर इथे एका लिंबाच्या तुम्ही 8 फोडी करा किंवा 4 करा. तर आता मी एका लिंबाच्या ह्या 2 केलेल्या आहेत. आता याच्या मी प्रत्येक एका फोडीच्या परत 2 फोडी करणार आहे, म्हणजे एका लिंबापासून 4 फोडी करणार आहे. तर हे सगळे आता बी काढून झालेले आहेत. बघा, पटापट एकदम इझी निघतात बी आणि सगळे बी हे मधल्या बाजूलाच असतात तिथे एका ठिकाणी आणि असे काढण्यासाठी वेळ पण लागत नाही. तर अशा पद्धतीने ह्या एका लिंबाच्या 4 फोडी करून घेत आहे.
वा, मस्त कट केलं जात आहे. हे अशा पद्धतीने तुम्ही 4 केल्या तरी चालतंय. तुम्हाला हवे तसं तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करून घ्या. तर आता हे सगळे आपले लिंबू चिरून झालेले आहेत, बी काढून झालेले आहेत. इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि जिरा पावडर घेतलेली आहे. जिरे भाजून त्याची पावडर करून घेतलेली आहे. तर मिरची पावडर ही 2 चमचे घेतलेली आहे आणि जिरा पावडर 1 ते 1.5 चमचा घेतलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण थोडीशी हळद पण टाकणार आहोत. तर अर्ध्या चमच्यापेक्षा जास्त आपण हळद घेतलेली आहे. हा हिंग अर्धा चमचा. तसेच याच्यामध्ये आपण चवीनुसार आता मीठ टाकणार आहोत. तर इथे 2 चमचे मिठाचा वापर केलेला आहे. तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी इथे 2 चमचे टाकलेले आहे. तर आता हे लिंब जवळजवळ अर्धा किलो आहेत, 1-2 लिंब जास्त असतील तर त्याच्यामध्ये आपण अर्धा किलो साखर टाकायची. हे थोडंसं सैंधव मीठ पण टाकलेलं आहे, त्याच्यामुळे लोणच्याला खूप चव छान येते. तर हे वाटी जी आहे ते पाव किलोची वाटी आहे किंवा पाव किलो त्याच्यामध्ये साखर बसली जाते. तशा 2 वाट्या हे साखर टाकलेली आहे. आता हे सगळं साहित्य आपण छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित ते लागलं जातं. तशा पद्धतीने आपण मिक्स करून घेऊया. वा, सुंदर. तुम्हाला हवा तर इथे गुळाचा पण वापर करू शकता साखरेऐवजी. मी इथे साखरच वापरलेली आहे. तर आता आपण हे छान मिक्स केलेलं आहे. तर एक कुकरचं भांडं घेऊया, कुकर घेऊया. त्याच्यामध्ये कुकरच्या भांड्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती हे टोप ठेवायचा आपण, जो लिंबाच्या फोडीचा आहे. मी त्याच्यामध्ये 2 दालचिनीचे तुकडे ठेवलेले आहेत आणि अशा पद्धतीने घट्ट झाकण ठेवायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये पाण्याचा अंश बिलकुल गेला नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने घट्ट झाकण ठेवून कुकरच्या 8 ते 9 शिट्ट्या घ्यायच्या आणि थंड झाल्यानंतर हे अलगद झाकण काढायचं. त्याच्यावरती साठलेलं पाणी आतमध्ये पडू द्यायचं नाही, याची खबरदारी घ्यायची. तर आता हे आपण लिंबाचं भांडं बाहेर काढूया. तर छान आता त्याचा रस पण झालेला आहे, साखरेचा पाक झालेला आहे आणि लिंब पण चांगली शिजलेली आहेत. तर आता याचा आपण रस काढून घेऊया एका कढईमध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही पुढचे व्हिडिओ पाहू शकाल. तर आता हे सगळा पाक आपण किंवा जो साखरेचं पाणी झालेलं आहे ते आपण एका कढईमध्ये काढून घेऊया आणि गॅस चालू करून ते घट्ट करायला ठेवूया. म्हणजे त्याच्या पाकात रूपांतर झालं पाहिजे त्या रसाचं, इथपर्यंत घट्ट करायचं, शिजू द्यायचं. पाक म्हणजे एकदम घट्ट पण पाक करायचा नाही, तर बऱ्यापैकी घट्ट करायचं. तर आता तुम्हाला दिसेलच किती घट्ट करत आहे ते. तर अशा पद्धतीने हे छान रस शिजवून घ्यायचा, घट्ट करून घ्यायचा, थोडा आटवायचा. तर बघा आता एवढा अर्धा केलेला आहे. तर आता हे बरोबर झालेली आहे आपलं, एकदम छान असा झाला आहे दाटसर. तर तुम्हाला किती पाहिजे पाक त्याप्रमाणे घट्टसर पातळ त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. तर आता हे अगदी योग्य झालेलं आहे. बघा आपण चेक केलेलं आहे चमच्यावरती घेऊन, तर त्याला बरोबर उभी रेष पडते, म्हणजे हे अगदी योग्य घट्ट प्रमाण झालेलं आहे. तर आता थोडंसं थंड करून घेतल्यानंतर मग त्या लिंबाच्या फोडी आपण याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. तर आता थोडं हे थंड झालेलं आहे, तर त्याच्यामध्येच आपण ह्या फोडी घालून घेऊया आणि छान मिक्स करून ठेवूया. तर आपले हे चटपटीत गोड आंबट तिखट असे हे चवीला लिंबाचे लोणचे तयार झालेले आहे. वाह, सुंदर. तर आता हे छान थंड झाल्यानंतर आपण एक काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवूया. तर हे अशा पद्धतीने केलेले लोणचे फ्रीजच्या बाहेर आरामात आरामात 4 महिने राहते.
नाही नाही नाही.
नाही.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहत राहत जा आणि खात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. वा, सुंदर दिसत आहे आणि नक्कीच करून पहा, खूप छान रेसिपी आहे. चटपटीत झटपट असे होणारे हे लिंबाचे लोणचे भरणीमध्ये भरून ठेवलेले आहे थंड झाल्यानंतर.